सगळा अशांत केलाय आणि आता हे सगळे शांतता रॅली काढतायत. महाराष्ट्र सगळा अशांत आहे. महाराष्ट्राच्या पोटामध्ये जातीवादाचा कालवा उठलाय. महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण झाली आहे. मराठा समाजाचा पोरगा आला तर ओबीसी बरोबर बोलत नाही, ओबीसीचा पोरगा आला तर मराठा समाजाबरोबर बोलत नाही. चार लोक मराठा समाजाची बोलत असली, ओबीसीचा पाचवा तिथं आला ते विषय बंद करतायत. ओबीसीचे पाच लोक बोलत असतील, तिथं मराठा समाजाचा माणूस आला तर ओबीसी बोलायचं बंद कर. गावगाड्यातली पारावरची परिस्थिती आहे. हे पान टपरीवरती, हॉटेलवरती, किराणा मालाच्या दुकानावरती ही परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी निश्चितपणे चांगली नाही. म्हणून आपण सगळेजण ताकदीनं एकत्रित होऊया. संघटित झाल्याशिवाय तुमच्याकडं दुसरा, तिसरा, चौथा कुठलाच पर्याय नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिले ते अधिकार संघटनेच्या जोरावरती आपल्याला टिकवावे लागतील. मी तर असा समजणाऱ्यापैकी एक कार्यकर्ता आहे. मला जन्म देणारा कुंडलिक बाबा पडळकर हा माझा जन्म देणारा बाप आहे आणि ज्यांनी मला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली, ज्या संविधानानं मला इथं बोलण्याची संधी दिली, लोकप्रतिनिधी देण्याचा होण्याचा अधिकार दिला, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझा दुसरा बाप आहे. हे आपल्या सगळ्या बहुजनांच्यासाठी लागू होतं मित्रांनो. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे ते संविधानाच्या नुसार आपण चाललं पाहिजे. हे म्हणत होते संविधानावरती घालाय, अमुक आहे तमुक आहे. भुजबळ साहेब, व्यासपीठावरच्या मंडळींनी काही भूमिका मांडली की परवा ते इथले खासदार विशाल पाटलांच्याकडं ओबीसीचे सगळे कार्यकर्ते की आम्ही ओबीसीचा मेळावा घेतोय, वडेट्टीवार साहेबांच्याकडे गेले होते. ते म्हणले इथून ओबीसीतून इथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. मग आता काँग्रेसचा नेता कोण? विशाल पाटील. त्यांच्याकडे हे गेले, ते म्हणले तुम्ही इथं कशाला मेळावा घेताय, कशासाठी तुम्हाला मेळावा पाहिजे, कशासाठी तुमचं काय प्रकार आहे? म्हणजे ह्याला दोन चार महिन्यातच इतक्या मिशा लांबच्या लांब आल्या. आ त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे, मी माझ्या मनाचं सांगत नाही. अरे बाबांनो, तुम्ही सांगली जिल्ह्यातल्या या सगळ्या गावांची यादी काढा, मताची यादी काढा. ओबीसी कधी जातीवाद करत नाही. तुम्ही सगळी लिस्ट बघा, ज्या गावामध्ये मराठा समाजाचं एकही मत नाही तिथल्या लोकांनी सुद्धा तुम्हाला मतं दिली आहेत. आपण जेव्हा आमदार आणि खासदार म्हणून निवडून जातो, लोकप्रतिनिधी होतो, तेव्हा आपण सगळ्यांचं होतो, तेव्हा आपण एका विशिष्ट समूहाचं राहत नाही. आणि म्हणून या गोष्टीचा सिरियसपणे विचार केला पाहिजे. आता इथं मैनुद्दीन बागवान आहेत व्यासपीठावरती, त्यांना मी बोललेलं कसं वाटेल मला माहित नाही. ते एकदम जयंत पाटलांचे राईट हँड आहेत, राईट हँड. आणि तुम्ही इथं बघितलं, आमच्या पक्षाची सत्ता गेली, म्हणजे भाजपमध्ये, आणि महापौर ह्यांना करणार म्हणून सांगितलं होतं. आणि पंधरा मिनिटं अगोदर फॉर्म भरण्यापूर्वी मैनुद्दीन बागवानना सांगितलं की तुम्ही अर्ज भरायचा नाही, कारण मैनुद्दीन बागवान मुसलमान ओबीसी समाजातला छोटा कार्यकर्ता आहे, त्यांनी ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांचं तिकीट कट झालं आणि त्यांनी जवळच्या नात्यातल्या लोकांना उमेदवारी दिली. हे राजकारण सुरू आहे राज्यामध्ये. कुठंपर्यंत तुम्ही बघत बसणार आहे? बघत बसायची गरज नाही. अरे आपला हाय काय, ओबीसीचं जेवढं नुकसान व्हायचं ते झालंय, आता तुम्ही त्याची वाट बघू नका. कुणाच्याही पाठीमागे उगाच फिरत बसू नका, कुणाच्याही घोषणा देत बसू नका. राजकीय आरक्षण ओबीसीचं संपलंय, मी जबाबदारीनं बोलतोय. राजकीय आरक्षण संपलंय. सांगली जिल्ह्यामध्ये बासष्ट जिल्हा परिषदच्या जागा आहेत, सत्तावीस टक्के काढा, किती जागा राहिल्या तुम्हाला बघा. नगरपालिका महानगरपालिकेमध्ये किती कुणबीचे दाखले आले बघा, आणि नगरपालिकेमध्ये ओबीसीच्या जागा रिझर्व्ह किती आहेत बघा. ग्रामपंचायतमध्ये आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जर हिशोब केला साडेसातशे गावापैकी पाचशे गावामध्ये तर ओबीसीचा आहे, राहिलेल्या अडीचशे गावामध्ये तुमचं ग्रामपंचायतचं आरक्षण गेलाय. त्यामुळं आता तुमचं नुकसान कुठलं व्हायचं बाकी राहिलेलं नाही. शिक्षणातलं आणि नोकरीतलं आरक्षण टिकवण्यासाठी आणि राजकीय चळवळ उभा करण्यासाठी छगन भुजबळ साहेबांच्या पाठीमाग आपण सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायला पाहिजे. पदोन्नतीतलं आरक्षण गेला, आपली पोरं तलाठी म्हणून नोकरी झाली, सर्कल होणार, सर्कलचा नायब तहसीलदार होणार, नायब तहसीलदारचा तहसीलदार होणार. हे आरक्षण रद्द करून टाकलं दोन हजार एकवीस ला, मोठा अन्याय केला. पीएसआय पोरं होते, पीएसआयचा परत एपीआय होतोय, एपीआयचा परत पीआय होतोय, पीआयचा डीवायएसपी होतोय, आरक्षण गेला. नोकर भरती सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, शिक्षकांची पदं भरली आणि या शिक्षणाच्या पदामध्ये रोस्टर घोटाळा केला. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा बिंदू नामावलीचा रोस्टर घोटाळा सरकारमध्ये बसलेल्या काही अधिकाऱ्यांनी केलाय. कायदा काय म्हणतोय, एखाद्या आरक्षित जागेवरचा विद्यार्थी ओपन मेरिटमध्ये ओपन मधून भरती झाला तर त्याला ओपन मध्ये गणला जावा. मेरिट जर समजा शंभर पैकी अठ्ठ्याण्णवचं लागलं आणि त्यामध्ये दलिताची पोरं, त्यामध्ये आदिवासीची, त्यामध्ये मागासवर्गीयाची पोरं अठ्ठ्याण्णव मार्कानं ओपन मध्ये मेरिट मध्ये आली तर त्यांना आपल्या जागेवरती दाखवायचं नाही. पण हे सरकारमधले जे अधिकारी आहेत ते काय करतायत, आपली पोरं जे खुल्या गटात भरलेली आहेत त्यांना परत आरक्षित जागेवरती दाखवतायत. वीस हजार शिक्षकाची भरती आली, तीस हजाराची आली आणि उद्या एक लाखाची आली तर ओबीसीचा, एससीचा आणि एसटीचा त्यामध्ये फायदा होत नाही. तुम्ही जागे व्हा, एक दोघाचं तिघाचं हे काम नाही आहे.
व्यासपीठावरती बसलेल्या नुसत्या लोकांचं हे काम नाही आहे, तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, तुमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, तुमच्या सगळ्यांचं काम आहे या प्रत्येक गोष्टीची माहिती घेणं आणि त्याच्या मुळापर्यंत जाणं. आता महाज्योती नावाची संस्था काढली सरकारनं, आपला पाठिंबा सगळ्यांचा पाठपुरावा होता. बार्टी, सारथी, टी आर टी I आपल्याला तीनशे कोटी रुपयेपेक्षा कमी पैसे देत होते. आम्ही आवाज उठवला तिथं, छगन भुजबळ साहेबांनी आवाज उठवला, आम्ही आवाज उठवला. काय उठवला की आमची संख्या मोठी आहे, आमचे विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, तुम्ही आम्हाला यामध्ये बजेट वाढवून द्या. आणि मी तुम्हाला आनंदानं सांगतो, या वर्षी चारशे त्रेपन्न कोटीचं बजेट हे महाज्योतीसाठी मंजूर सरकारनं केलेलं आहे. सारथीसाठी तीनशे, बार्टीसाठी तीनशे, टी आर टी I साठी तीनशे कोटीचं बजेट आहे. याचा फायदा घ्या. विद्यार्थ्यांच्यासाठी योजना आणली आहे भुजबळ साहेबांनी, अतुल सावे साहेबांनी. काय आहे योजना? सांगलीमध्ये आमचा विद्यार्थी आहे, वसतिगृहासाठी ऍडमिशन मागतोय पण ऍडमिशन मिळत नाही, तर त्या विद्यार्थ्याला राज्य सरकार खोलीचं भाडं देत आहे. पण वाईट या गोष्टीचं वाटतंय, स्कीम जाहीर होऊन एक महिना झालं, आपल्या पोरांनी पंचवीस हजार फॉर्म भरणं गरजेचं होतं, फक्त एक हजार फॉर्म भरलेले आहेत. आपल्या ओबीसीच्या पोरांना सांगा, अरे तुमच्या खोलीचं भाडं सरकार देतंय, बजेटमध्ये पैसे ठेवलेले आहेत, भुजबळ साहेब तिथं काम करतील, आम्ही तिथं काम करू, फॉर्म तरी भरायची जबाबदारी तुमची आहे. आता एकतीस तारखेपर्यंत मुदतवाढ केलेली आहे. ज्या मुलांना ओबीसीची मुलं आहेत त्यांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन पाहिजे, त्यांनी फॉर्म भरून घ्या. धनगराच्या एकवीस हजार पोरांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन द्यायचं आहे, त्याचे पैसे द्यायचे आहेत, आठशे फॉर्म आलेले आहेत. एका बाजूला तुम्ही म्हणणार नेते काहीच करत नाहीत, नेते तिथं काम करणार, तुम्ही त्याची माहिती घेत नाही, तुम्ही त्याचे फॉर्म भरत नाही, असं कसं चालणार? तर या सगळ्या विषयामध्ये तुम्ही खोलामध्ये गेलं पाहिजे, ताकदीनं पुढे गेलं पाहिजे आणि ओबीसीचा एल्गार आपण जोरात केला पाहिजे. सुतार, लोहार, कुंभार, नाभिक छोटे छोटे समाज आहेत, त्या लोकांशी बसलं पाहिजे, त्यांना ताकद दिली पाहिजे. या महाराष्ट्रातला धनगर, या महाराष्ट्रातला माळी, या महाराष्ट्रातला तेली आणि या महाराष्ट्रातला वंजारी हा संख्येनं मोठा आहे, त्यांनी मोठ्या भावाची भूमिका घेतली पाहिजे. वडार समाज आणि रामोशी समाज हा शक्तिमान आहे, बलदंड आहे, त्यांची साथ घेतली पाहिजे. आणि या गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसीना एकत्रित करून त्यांना न्याय दिला पाहिजे. पालात राहणाऱ्या लोकांची यादी काढली पाहिजे. आज आम्ही लढाई आरक्षणाची करतोय, सत्तर टक्के लोकांना आरक्षण काय आहे हे माहित नाही, आरक्षण कशा बरोबर खातात हे त्याला कल्पना नाही, संध्याकाळी चूल पेटेल की नाही पेटेल हे त्याला माहित नाही. हे कला सादर करणारे आपल्या भटक्या जाती अनेक आहेत, त्यामध्ये वासुदेव आहे, बहुरूपी आहे, पिंगळा जोशी आहे, कुडमुड्या जोशी आहे, मर्यायचा गाडेवाला आहे, कडक लक्ष्मीवाला आहे, शाहीर आहे, हेळबी आहे, ह्या लोकांचे वेगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आपण सगळेजण एकत्रित या, ताकदीनं एकत्रित या. भुजबळ साहेबांना धन्यवाद मी देतो. भुजबळ साहेब, तुमच्याविषयी मला पूर्वी कधी काही माहित नव्हतं, मी तुम्हाला कधी भेटलोच नव्हतो, राष्ट्रवादीच्या नेत्याला मी कधी आयुष्यात भेटलो नाही, तुम्हालाही माहित आहे, तुम्ही मंत्री होता.
पण ज्या दिवशी मी अंबडला एल्गार मेळाव्याला आलो, एल्गार मेळाव्यामध्ये सगळे मंडळी होते आणि तुमची तडप बघितली, तुमचं काम बघितलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक नवी दिशा मिळाली. काय त्यांचं वय आता अठ्ठ्याहत्तर आहे, ते काय पुढं काय होणार, काय तर मिळेल. प्रत्येक राजकर्त्याला वाटतं की आपण त्यात गेलो तर काहीतरी मिळावं. आता माझं वय माझ्यासोबत आहे, पण भुजबळ साहेब आज अठ्ठ्याहत्तर वयाचे आहेत. त्यांनी कुठला विचार केला नाही की माझं कसं होईल, काय होईल. राजीनामा त्यांनी पहिल्यांदा तिथं दिला आणि ते एल्गार मेळाव्याला अंबडला गेले. त्या दिवसापासून हृदयापासून मी तुमचा एक चाहता झालोय आणि तुमची भूमिका इथून पुढं घेऊन जाणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे, आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि गावगाड्यातल्या लोकांनी संघटित होणं, एकत्रित होणं, ताकदीनं बरोबर जाणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. नाहीतर गावात ग्रामपंचायतीची निवडणूक लागली, अरे सुताराला कसं तिकीट?